नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्या चॅनलवर शेतीविषयी विविध प्रश्नांचे निरसन करत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे भुईमुग तणनाशकाविषयी. तर आता भुईमुगाच्या लागवडी चालू झालेल्या आहे, काही लोकांनी थोडी आगात लागवड केलेली आहे. तर भुईमुगाचे लोक जेव्हा भुईमुगाचं बी परचेस करतात किंवा विकत घेतात तेव्हा लोक विचारतात की भुईमुगाला तणनाशक असतं का? म्हणजे अजून भरपूर लोकांना भुईमुगाला तणनाशक असतं हे माहीतच नाही आहे. तर भुईमुगाला लोक किती लावतात साधारण? काही लोक समजा पंधरा गुंठे, वीस गुंठे, एवढं पंधरा गुंठे वीस गुंठे लावणारे लोक ह्या भागात थोडे आहे. आणि साधारण घरच्या पुरता लावणारे समजा दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे असे लोक भुईमुग लावत असतात. तर भुईमुगाला तणनाशक असतं जे बऱ्या सोयाबीनचे तणनाशकं असतात जे की जे सोयाबीनला तुम्ही यूज करता, सिजंटा कंपनीचं फ्युझिफ्लेक्स असेल, यू पी एल कंपनीचं आयरिस असेल, क्रिस्टल कंपनीचा ॲमोरा असेल, हे जे तुम्ही सोयाबीनचे सोयाबीनला तणनाशकं यूज करतात हेच तणनाशकं भुईमुगात चालत असतात. तर भुईमुगाला तुम्ही नक्की तणनाशकांचा उपयोग करा. भुईमुग लावल्यानंतर भुईमुगाला तुम्ही लावल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी गोल लिटरला अर्धा मिलियन मारू शकतात. त्यामुळे काय होईल की तुमचे तण कमी प्रमाणात उतरतील. आता भुईमुगाचं तणनाशक जे येतात ते साधारण कमीत कमी पॅकिंग ही दोनशे मिलीच्या आसपास येत असते, म्हणजे साधारण बिघ्याची पॅकिंग येत असते. तर ज्या शेतकऱ्यांनी साधारण एक गुंठे, दोन गुंठे, तीन गुंठे किंवा त्या शेतकऱ्यांना फार झालं तणनाशकाचा पंप एक लागेल किंवा दोन लागेल, ते शेतकरी एवढी मोठी पॅकिंग घेऊ शकत नाही. तर त्या शेतकऱ्यांनी कसं, समजा कोणी तुमच्याकडे शेतकरी मित्र कोणी औषध फोडून देत असेल तर ते वापरा, किंवा तुम्हाला थोडं तुमचं काम सोपं करण्यासाठी मी असं सांगणार आहे की तुम्ही लागवड केल्यानंतर तुमच्याकडे जे कांद्याचं तणनाशकं जे शिल्लक असतात त्यातलं गोल लागवडीनंतर गोल लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी लिटरला अर्धा मिलीनं स्प्रे करा. तुमचं बऱ्यापैकी तण उतरण्यावर फरक पडेल. आणि साधारण ज्या शेतकऱ्यांचं दोन एक किंवा दोन पंपाचंच भुईमुगाचं क्षेत्र लावलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांनी जे आपलं कांद्याचं तणनाशक येतं टार्गा सुपर, त्यात गोल नाही वापरायचं, फक्त टार्गा सुपर हे लिटरला दोन एम एल घेऊन लिटरला दोन एम एल घेऊन स्प्रे करा. तुमचे निम्म निम्मे तण हे जवळजवळ जळतील. फक्त जे गोल पानाचे तण आहे, काँग्रेससारखे जे तण आहे, माठ असेल, काँग्रेस असेल, हे तण तुमचे त्यात शिल्लक राहतील आणि ते तण तुम्हाला काढायला सोपे होतील. बाकी जे चिचकुळ्या पानाचे जे किंवा लांब पानाचे आपण तणनाशक म्हणतो ते टार्गाने तुमचे मरतील, ते तुम्हाला थोडं मग सोपं जाईल तण नियंत्रण करण्यासाठी. तर बाकी ज्यांचे क्षेत्र मोठे आहेत त्यांना तर बिघ्याचे पॅकिंग भेटून जाईल. साधारण आयरिस जे येतं लिटरला दोन मिली, फ्युझिफ्लेक्स लिटरला दोन मिली आणि ॲमोरा जे येतं लिटरला तीन मिली, असे असे ह्या औषधांचे प्रमाणे. तर भुईमुगाला तणनाशक असतं, नक्की वापरा. हे जे सर्व बाकीचे तणनाशक आहे गोल वगळता गोल वगळता हे सोयाबीन भुईमुगाचे तणनाशक आहे, हे एकवीस दिवसांनी तुम्हाला भुईमुगाला पाणी देऊन एकवीस दिवसांनी स्प्रे करायचे हे. तर भुईमुगाचे तणनाशक नक्की वापरा आणि रिझल्ट कसे आले हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.